नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासाठी एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ मी या ठिकाणी घेऊन येतोय. महाराष्ट्रामध्ये एखाद्या विद्यार्थ्याला प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घ्यायचा असेल तर वेगवेगळी डॉक्युमेंट्स लागतात. त्या त्या कॅटेगरीनुसार शासनाकडनं मिळणारी कागदपत्र वेगळी असतात, त्याशिवाय तुमची शैक्षणिक कागदपत्र वेगळी असतात, त्याशिवाय तुमचे काही वैयक्तिक डॉक्युमेंट्स असतात. तर या संदर्भामध्ये अजून एक ॲडिशनल डॉक्युमेंट तुम्हाला लागतो, तो म्हणजे गॅप सर्टिफिकेट. आता हे गॅप सर्टिफिकेट म्हणजे नेमकं काय, गॅप सर्टिफिकेट कुठे काढायचं, कधी काढायचं, याच्यावर नेमका मसुदा काय असतो, या सगळ्या संदर्भानं जे येतं आपण हा व्हिडिओ या ठिकाणी आपल्यासाठी शेअर करणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता सगळ्यात पहिले गॅप सर्टिफिकेट म्हणजे काय हे आपण समजून घेऊ. महाराष्ट्रामध्ये जे वेगवेगळ्या प्रवेश प्रक्रिया चालतात तर त्या प्रवेश प्रक्रियेच्या पूर्वी विद्यार्थी त्या परीक्षेच्या अनुषंगानं तयारी करतात. मग त्यामध्ये इंजिनिअरिंगच्या CETच्या संदर्भानं असेल, नीटच्या संदर्भानं असेल किंवा इतर वेगवेगळ्या परीक्षा असतात. फार्मसीची CET आहे, नर्सिंग CET आहे, ॲग्रीची CET आहे, लॉची CET आहे. अशा ज्या वेगवेगळ्या CETच्या संदर्भानं मुलं तयारी करतात 12वीमध्ये असताना आणि पहिला अटेम्प्ट ते देतात. पहिला अटेम्प्ट दिल्यानंतर जर अपेक्षेनुरूप स्कोअर आला नाही तर बऱ्याचदा मग हे मुलं रिपीट करतात. बऱ्याचदा जेईचे मुलं रिपीटला जातात, नीटचे मुलं रिपीटसाठी जातात. आणि नीट रिपीट करत असताना जे आहे तर त्यांची 12वी पास झाल्यानंतर पुढची प्रवेश घेण्याच्या शैक्षणिक वर्षाच्या मधल्या काळामध्ये जो गॅप तयार होतो त्याला आपण म्हणजे गॅप म्हणू शकतो किंवा खंड म्हणू शकतो. तर अशा वेळेस या मुलांना गॅप सर्टिफिकेट काढावं लागतं. शैक्षणिक वर्ष 2025-26मध्ये जर एखाद्या विद्यार्थ्याला आता प्रवेश घ्यायचा असेल आणि जर त्यांनी मागच्या वर्षी नीट दिली होती, मार्क्स चांगले होते परंतु नंबर लागला नाही, मग त्यानं परत आता नीट रिपीट केली, परंतु आता यावर्षी त्याला ॲडमिशन घ्यायचं असेल तर अशा केसमध्ये समजा त्याचं 2024 ते 2025 या शैक्षणिक वर्षामध्ये किंवा या कालावधीमध्ये त्याचा गॅप पडला आहे असं आपल्याला या ठिकाणी उदाहरणादाखल म्हणता येऊ शकतं. तर गॅप सर्टिफिकेट म्हणजे असा एक डॉक्युमेंट आहे की ज्या डॉक्युमेंटच्या माध्यमातून असं सिद्ध होतं की मागील गेल्या वर्षभरामध्ये किंवा मागील गेलेल्या 2 वर्षामध्ये या विद्यार्थ्यांनी शासनाच्या कुठल्याही प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेतला नाही किंवा कुठेही ॲडमिशन घेऊन शैक्षणिक सवलतीचा लाभ घेतलेला नाही, अशा पद्धतीचा पुरावा, एक प्रकारे पुरावा म्हणूया आपण त्याला, पुरावा म्हणजे तुमचं गॅप सर्टिफिकेट. आता गॅप सर्टिफिकेट कुणाला लागतं, तर गॅप सर्टिफिकेट त्या विद्यार्थ्यांना लागतं की ज्यांनी वर्षभरामध्ये, मागच्या वर्षभरामध्ये किंवा त्याच्या अगोदरपासून अजून एक दोन वर्षामध्ये कुठेही ॲडमिशन घेतलं नाही, ते नीटची तयारी करत होते किंवा ते जेईची तयारी करत होते, त्यांनी रिपीट केलेलं आहे, कुठेही प्रवेश घेतलेला नाही, अशा सगळ्या विद्यार्थ्यांना हे गॅप सर्टिफिकेट द्यावं लागतं. गॅप सर्टिफिकेट त्या मुलांसाठी कंपल्सरी आहे जे रिपीटर्स आहेत. गॅप सर्टिफिकेट या कॅटेगरीच्या मुलाला लागेल, त्या कॅटेगरीच्या मुलाला लागेल असं नाही आहे. गॅप सर्टिफिकेट जर तुम्ही रिपीटर असाल, तुमचा मागच्या वर्षभराचा शैक्षणिक खंड आहे किंवा गॅप आहे, अशा सगळ्या मुलांना गॅप सर्टिफिकेट हे काढावंच लागतं. दुसरं, गॅप सर्टिफिकेट कुठे काढायचं या संदर्भात पण विद्यार्थी व पालकांना खूप सारे प्रश्न असतात. तर अशा वेळेस गॅप सर्टिफिकेट काढण्यासाठीचे ऑफिशियली दोन ठिकाणं आपल्याला सांगता येईल. एक असतं आता विशेषतः ग्रामीण भागातील मुलांच्या संदर्भानं, एक असतं तुमचं तहसील ऑफिस. तहसील ऑफिसमध्ये तुम्ही गेल्यानंतर तिथं तुम्हाला जे मदत करणारे जे शॉप्स असतात किंवा ज्याला आपण जे ॲडव्होकेट्स वगैरे असतात त्यांच्याकडे तुम्हाला हे सगळं फॉर्मॅट प्रिंट करून भेटतो, टाईप करून भेटतो आणि तिथं तुम्हाला त्याच्यावर सही शिक्के मारून जे येतं तुम्हाला गॅप सर्टिफिकेट त्या ठिकाणी प्रोव्हाइड केलं जातं. शहरी भागामध्ये राहणाऱ्या मुलांसाठी थोडंसं जास्त सोयीचं आहे, कारण शहरी भागामध्ये बरेचसे नोटरी वकील असतात. नोटरी वकिलांकडं गॅप सर्टिफिकेट आपल्याला काढता येतं, त्यांच्याकडं ऑलरेडी फॉर्मॅट तयार असतो, ते फक्त आपलं नावगाव बदलतात, तुमचं शैक्षणिक वर्षाचा जो गॅप आहे तो पुटअप करतात आणि लगेचच तुम्हाला प्रिंटआउट देऊन सही शिक्क्यानिशी तुम्हाला नोटरी करून तुमचं गॅप सर्टिफिकेट हातामध्ये दिलं जातं. तर थोडक्यात काय, जे रिपीटर्स मुलं आहे त्यांना गॅप सर्टिफिकेट लागतं. कुठे काढायचं तर ते तुम्ही तहसील ऑफिसला काढू शकता किंवा तुम्ही नोटराईज जे वकील असतात त्यांच्याकडे तुम्हाला ते काढता येतं. आता याच्यावर नेमका मसुदा काय असतो, तर गॅप सर्टिफिकेटमध्ये मूलतः तुमचं विद्यार्थ्याचं पूर्ण नाव असतं, तुम्ही मागील केव्हापासनं केव्हापर्यंत ॲडमिशन घेतलेलं नाही कुठेही, त्या शैक्षणिक वर्षाचा उल्लेख असतो. विशेषतः 12वीनंतर समजा तुम्ही कुठेही ॲडमिशन घेतलं नाही, 12वीनंतर तुम्ही एक अटेम्प्ट दिला किंवा परत त्याच्यानंतर आता दुसरा अटेम्प्ट दिला, तर अशा केसमध्ये तुम्हाला 12वी पास झाल्यापासून आत्तापर्यंत तुमचं साधारण किती गॅप झाला तो त्या ठिकाणी व्यवस्थित येणं गरजेचं आहे. आणि शेवटी विद्यार्थ्याचं नाव वगैरे बाकीचे सगळे डिटेल्स असतात. तर ह्या गॅप सर्टिफिकेटच्या संदर्भानं आपल्याला जर एखादा साधारण फॉर्मॅट हवा असेल तर निश्चितपणे तुम्ही मला व्हॉट्सअपला हाय म्हणून मेसेज करा. मी माझ्या 9481121212 या नंबरवरनं तुम्हाला जो गॅप सर्टिफिकेटचा फॉर्मॅट आहे तो नक्की शेअर करेल. आता गॅप सर्टिफिकेट कधी काढायचं हा एक शेवटचा प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर करूया. गॅप सर्टिफिकेट आता तुम्ही काढू शकता. साधारण पुढच्या महिन्यामध्ये बऱ्याचशा प्रवेश प्रक्रिया सुरू होतील. ऑलरेडी आता आपण तसं ऑफिशियली बघायला गेलं तर नर्सिंगचा रिझल्ट आलेला आहे, जेई मेन्सच्या दोन्ही परीक्षेचा रिझल्ट आलेला आहे. आता लवकरच पुढच्या टप्प्यामध्ये आपल्याला CETचा, इंजिनिअरिंग, फार्मसीचा रिझल्ट पाहायला मिळेल. नीटचा रिझल्ट काही अंशी लेट होऊ शकेल असं वाटतं, कारण एक कोर्ट केस नुकताच निपटली, परत आता दुसरं काहीतरी मॅटर झाल्याचं ऐकायला मिळतं आहे, परंतु तेही लवकरच चालू होत असतं. सो थोडक्यात काय आहे तर गॅप सर्टिफिकेट तुम्ही आता काढू शकता. तुम्हाला या गॅप सर्टिफिकेट संदर्भात अजून काही प्रश्न, अजून काही शंका असतील तर निश्चितपणे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.